नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे समीरला म्हणतायत की आज ना उद्या तुला नोकरी लागेल, तू करतोयस प्रयत्न. तर समीर म्हणतोय नाही, पण तो उद्या कधी येतच नाही आहे गं आई, तो उद्या येत नाही आहे, म्हणून तू घर खर्चामधून हे असे हळूहळू थोडे थोडे वाचवलेले पैसे असे आज तुला बाजूला मांडून बसावे लागतात, एक एक रुपयाचा हिशोब करावा लागतोय तुला. धडधाकट तुझा मुलगा तुझा मुलगा तुझ्या समोर असताना तुझ्यावर हे करायची वेळ यावी आई, किती नालायक आहे मी मुलगा म्हणून. तर आई म्हणतात समीर पुन्हा पुन्हा तू असं बोलू नकोस रे बाळा. त्याच्यानंतर समीर परत म्हणतो अगं आई कित्येक गोष्टींमध्ये मी तुझ्या म्हणजे मदत तर करत नाहीच आहे मी तुला, पण तुमची अडचण होऊन बसलो आहे मी, माहिती आहे या गोष्टीचं वाईट वाटतं आहे. तर समीरला आई म्हणतात काही काहीतरी काय बोलतोयस तू. आणि आता आई म्हणतात अरे आमच्या या लढाईत तू आमच्या पाठीशी एवढा खंबीरपणे उभा आहेस ना, त्यामुळे ते तुझा केवढा आधार वाटतोय मला याची कल्पना नाही आहे रे बाळा तुला. आमचा एक मुलगा तर विश्वासघात करून आमच्यापासून दूर निघून गेला. ज्या आईचा मुलगा असा निघून जातो ना तर तिचा आपल्या प्रेमावरचा संस्कारांवरचा विश्वासच उडून जातो. पण माझा विश्वास अजून अबाधित आहे. का माहिती आहे का तुला? कारण फक्त तुझ्यामुळे बाळा, कारण फक्त तुझ्यामुळे. आणि तू म्हणतोयस की तू नालायक आहेस, न करतायस असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई परत असं म्हणजे समीर बघतो आणि म्हणतो खरंच? तर आई एकदम म्हणतात त्याच्या अगदी खरं असं म्हणून त्याला सावरतात आणि म्हणतात समीर मी तुला तुझ्याकडे पाहते ना ज्या वेळेला त्यावेळेला एक आई म्हणून मला परत धीर येतो, अरे मला परत दिलासा मिळतो की कुठलेही संकट आलं तरी माझा एक मुलगा माझ्या कायम पाठीशी उभा असणार आहे असं म्हणून. त्यामुळे तू कधीही स्वतःला न करता नालायक म्हणायचं नाहीस, खबरदार परत असे शब्द किंवा असे विचार तू मनात आणशील तर. तर समीर म्हणतो पण काय करू गं आई मी, हे असं काहीतरी घरात पाहिलं ना की मग मला माझंच म्हणजे त्रास होतो गं मला आई, तुझ्यासाठी माझा जीव तिळतिळ तुटतोय आई. मग मला माझ्या मनात विचार येतो की आपणच कुठेतरी काहीतरी कमी पडतोय म्हणून आपल्या आईबाबांवर ही वेळ येते असं म्हणून. नाही नाही पण काय आहे आई, पण आता नाही, मला ना घरा या घरासाठी काहीतरी करायचं आहे, तू सांग मी काय करू. तर आई म्हणतात काहीतरी करायचं आहे तुला, खरंच करायचं आहे का? तर समीर हो म्हणतो. मग आई म्हणतात न मग फक्त एकच काम करायचं, तू आधी स्वतःला कमी लेखणं बंद कर. समीर तू नाही आहेस नालायक, तू नाही आहेस न करता. अरे आत्ता ना तुझे पंख म्हणजे अगदी कम कमकुवत झालेत रे बाळा, मग तू काय उडायचं विसरून गेलेत का पंख? नाही ना, तुझ्या पंखात माझ्या माझ्या आणि तुझ्या बाबांचं संस्कारांचं बळ आहे. तुझ्या पंखांमध्ये, तुझ्या छातीमध्ये अजून धमक आहे. मग तू अशी बघ उंच भरारी मारशील ना की सगळं जग तुझ्याकडे बघत बसेल. माझा विश्वास आहे तुझ्यावर, असं आई समीरला ठाम विश्वास देत आहे. तिथे आई समीरच्या पाठीशी उभे आहेत. आणि मग समीर म्हणतो खरंच होईल का गं असं? तर आई म्हणतात होईल, माझी खात्री आहे असं नक्की होईल. आणि मग त्याच्याजवळ जातात, माझ्यावर विश्वास ठेव असं म्हणतात आणि म्हणतात सगळं नीट होईल रे बाळा. आणि मग त्याला जवळ घेतात, म्हणजे असं मोटिवेशन देतात प्रेमाने असं. आणि छान वाटलं आईंना असं हे रूप बघून आईंचं सुद्धा. प्रेक्षकांना आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. स्वीटी इकडे चहा करते, शमिका येते, गुड मॉर्निंग स्वीटी वहिनी, तुला काही मदत हवी आहे का? तर स्वीटी म्हणते हां, आईने म्हणा मुझे पोहे बनाने के लिए क्या है ना तो डब्बे में से पोहे निकाल कर तुम भिगो देना प्लीज, असं म्हणून स्वीटी शमिकाला सांगते. शमिका तिकडे म्हणते वा, म्हणजे आज आम्हाला इंदुरी पोहे खायला मिळणार असं म्हणून. आपण ना ती डिश डेकोरेट काढून करून ना फोटो प काढून पोस्ट करूया. तर स्वीटी म्हणते तुम्ही पोस्टिंग के अलावा कुछ सुचता भी है, असं या दोघींचं बोलणं चाललं आहे. तर त्याच्यानंतर शमिका म्हणत असते त्या पोह्यांवर शेव वगैरे पण घालतात ना, त्यांचा एक स्पेशल मसाला तो आहे का आपल्याकडे? तर स्वीटी म्हणते मसाला आधी पोहे तर बनवू तरी देत. आता तेवढ्यात सीमा आली तिथे आणि ती म्हणते बाजूला हो म्हणून स्वीटीला सांगते आणि म्हणते नेमकं घाईच्याच वेळेला गॅस अडवून ठेवायचा पण केलायस का गं तू, असं विचारते. बाजूला हो. तर स्वीटी एकदम विचारते क्यूँ असं म्हणून आणि शमिका तिकडनं बघते बरं का शॉकून. तर लगेच सीमा विचारते क्यूँ म्हणजे मला ओट्सचा चिला बनवायचा आहे, हा टाइमपास आहे ना तो नंतर करायचा. तर स्वीटीकडे म्हणते सबके लिए चाय बन रही भाभी, आप सिर्फ पाच मिनिट रुक जाइए. आणि असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते मला थांबायला सांगतेस तू असं म्हणून, मला ऑफिसला जायचं आहे, मला घरातल्या बाकीच्यांसारखी मी रिकामटेकडी नाही आहे असं म्हणून टोमणा मारते बरं का हळूच इकडे. आणि ती काहीच हालत नाही किंवा उठत नाही म्हटलं तर सीमाचा तळीपापड वाढत चाललाय तिकडे. आणि ती म्हणते तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, बाजूला हो म्हटलं ना असं म्हणून. ती म्हणते भाभी आपके लिए नाश्ता मैं बना दूंगी, आप सिर्फ पाच मिनिट रुकिए. तर सीमा ओरडून म्हणते तू मला थांबायला सांगतेस असं म्हणून परत तिच्यावर ओरडते आणि म्हणते तुझी एवढी हिंमत वाढली असं म्हणून म्हणते. आणि स्वीट शमिका बघते तिकडनं. तर स्वीटी म्हणते आईने सगळ्यांसाठी मला चहा आणि पोहे बनवायला सांगितलेत आणि मी तेच करते असं ठामपणे सांगते बरं का स्वीटी ते. आणि म्हणते अगर आपको कोई प्रॉब्लेम है तो आप उनके उनसे जाकर बात कीजिए. तर लगेच सीमा म्हणते आली मोठी आईंची चमची, इथे मला ऑफिसला जायला उशीर होतो याचं कुणाला काहीच पडलेलं नाही आहे. आणि तोपर्यंत आता मकरंदचा आवाज येतो स्वीटी म्हणून तो ओरडत असतो जोरजोरात. स्वीटी गॅस बारीक करते, दुधाचा गॅस तसाच आहे म्हणजे बारीकच गॅस आहे. आणि स्वीटी तिकडनं निघून जाते आणि शमिकाकडे जाते लगेच सीमा. तर शमिका काय करते माझा ना फोन वाजतोय म्हणून शमिका तिकडनं कल्टी मारते आणि तीसुद्धा तिकडनं निघून जाते. आणि मग सीमाचं कसं झालं आहे बघा, म्हणजे तिला तर नाश्ता करून पाहिजे होता पण नेमकं आता ह्या दोघी पण गेल्यात आणि लगेच इकडे मकरंद हाका मारतो, ए यार स्वीटी ये ना लवकर. तर स्वीटी आली हां आई आई असं म्हणून. तर लगेच मकरंद म्हणतो तुला काय हाका ऐकू येत नाही का माझ्या, कुठे होतीस तू? तर लगेच स्वीटी सांगते किचन मी थी म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मग ब्रेकफास्ट झाला का, तर बनाई रही अभी. तर लगेच मकरंद म्हणतो तू सगळी कामं अर्धवटच कर, चल माझं वॉलेट दे. तर लगेच सी स्वीटीनं त्याचं वॉलेट इधर रखा था आणि मग त्याच्यानंतर वॉलेट काढून देते आणि म्हणते किती हळूहळू करतोयस करतेस तू सगळं असं मकरंद ओरडतो. आणि मग म्हणतो तुला मी सांगितलं होतं काल फोन चार्जिंगला लावायला आणि तू किती टक्के बॅटरी यायची असं विचारतो. आणि मग त्याच्या चार्जिंगला लगायता साठ टक्के दिसते ना बा बॅटरी असं म्हणून, हे बटन कोण ऑन करणार असं मकरंद ओरडून विचारतो. का तेही मीच तुला सांगू काय, तुझ्या सॉरीचं मी काय करू स्वीटी तिकडनं सॉरी सॉरी म्हणत असते, ऑफिस कामं सोडून घरी बसू का असं विचारतो. तर आता सीमाचं बघा कसं चाललंय तिकडे आणि काय करते बघा प्रेक्षकांना. तिकडे म्हणते मला थांबायला सांगते, हिची एवढी हिंमत, हां, हिला ना आज अजून माहिती नाही ही सीमा समीर किल्लेदार काय चीज आहे ते, असं म्हणून स्वतःलाच म्हणते बरं का. आणि मग मागे वळून बघते आणि म्हणते सगळ्यांना चहा करायचा आहे ना तुला सगळ्यांसाठी, आता बघतेच मी कसा चहा करतेस ती. आणि तोपर्यंत सीमाचं लक्ष जातं तर दुधाकडे. दुधाचा गॅस बारीक असतो तो सीमा मुद्दामून मोठा करते इकडे. आणि प्रेक्षकांनो दूध ना उतू घालवते तिथलं, ते केवढं दूध असतं ते सगळं उतू घालवते अगदी गॅस मोठा करून, आणि स्वतःशीच तिथे खुनशी हसते बरं का. आणि आता काय होणार पुढे, चहा ते कसा मिळणार ते बघूया, कारण सीमानं तर इकडे असं नाही दूध उतू घालवलेलंच आहे पूर्णपणे. आणि कसं काय वागते ही बाई, खरंच अवघड आहे या सीमाचं. आणि एकदा तिकडे मकरंद तिकडे स्वीटीच्या नावाने ओरडतोय. या मकरंदला स्वतःच्या वस्तू घेता येत नाही आहेत बहुतेक. आणि इकडे आता बायको नको होती आधी, आणि आता बघा कसा आदेश सोडतोय आणि कसं वागवतोय स्वीटीला. स्वीटी फोन चार्जिंगला लावते तर मकरंद काढ पटकन असं म्हणून सांगतो. तर स्वीटी म्हणते ये सॉक्स यहीं पर रखे थे आणि जा ना प्लीज ब्रेकफास्ट आण ना ये बाई असं म्हणून ती पाठवून देतो. आणि मग त्याच्यानंतर प्रत्येक गोष्ट तुला सांगायला लागते मूर्ख असं म्हणतो. प्रेक्षकांनो सीमाना आधी तिथे फ्रीजजवळ नुसती उभी असते आणि मग स्वीटी आल्यावर लगेच ती काहीतरी फ्रीजमध्ये करते असं दाखवते बरं का. आणि स्वीटीकडे आल्यानंतर अरे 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 दूध असं म्हणून, आणि मग त्याच्यानंतर श- शमिका पण येते अरे यार असं म्हणत. तर स्वीटी म्हणते देखा ना मैं बस दो मिनट के लिए बाहेर गई और ये दूध असं म्हणते. तो पण आता तिला कळत नाही. तर स्वीटी इकडे स्वीटीला इकडे सीमा म्हणत असते कसं गं असं म्हणतो, पण नाही येतात आणि कसं गं झाला का चहा असं म्हणून विचारतायत. आणि मग काय झालं गं, तर सीमा म्हणते अरे देवा स्वीटी अगं सगळं दूध उतू गेलं आता काय हे. आणि स्वीटी बघा श- सीमाचं नवीनच नाटक बघते आणि सगळे आता सीमाकडे बघायला लागलेत. तर सीमा म्हणत असते इतका केअरलेसपणा चांगला नाही आहे, अगं या दुधाला पैसे पडतात असं आणि म्हणते वरतोंड करून सीमा. आणि म्हणते बघितलं ना आई, स्वीटीमुळे अख्खं दूध वाया गेलं. तर स्वीटी विचारते लेकिन ऐसे कैसे हुआ, मैं तो लो फ्लेम फ्लेम के दक रखे गई थी गॅस असं म्हणून. आणि मग सीमा बघत राहिली बरं का. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते मकरंदने बुलाया इसीलिए सिर्फ दो मिनिट बाहेर गई बस. मग लगेच सीमा म्हणते अगं पण दुधाला कसं कळणार. तर शमिका म्हणते वहिनी अगं पण तू होतीस ना इथे असं विचारल्यानंतर आता सगळेजण सीमाकडे बघायला लागतात बरं का. सीमा म्हणते मला काय माहिती गॅसवर दूध ठेवलं आहे ते, मी त्यावेळी फ्रीजमध्ये फ्रूट शोधत होते असं म्हणून सांगितल्यानंतर लगेच शमिका म्हणते म्हणजे नेमकं त्याच वेळी तू दूध व- फ्रीजमध्ये फळं शोधायला गेली होतीस. मग लगेच सीमा म्हणते मगाशी स्वीटी काय म्हणाली तू ऐकलं नाहीस का तू. मग लगेच स्वीटी विचारते काय मी काय म्हणाले असं म्हणून. मग आई आता सीमाकडे बघतायत तर सीमा लगेच कसं सांगते बघा हा, अगो असं काय करतेस तू, विसरलीस तू एवढ्यात, तूच मग अशी म्हणालीस ना की मला ओट्सचा चिला करायला गॅस नाही मिळणार म्हणून, म्हणून म्हटलं की आज फ्रुट्सच खावेत ब्रेकफास्टला. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणत असते मैंने तो सिर्फ ये कहा की, तोपर्यंत सीमा म्हणते अगं पण मला सांगायचं होतंस ना की गॅसवर दूध ठेवलं आहेस म्हणून, आता तुझ्या नवऱ्याने तुला बोलवलं त्यामुळे तू सरळ निघून गेलीस आणि त्याला तर मी तरी काय करू असं एकदम म्हणते आईंकडे बघून. आणि आता शमिका लगेच म्हणते स्वीटी वहिनी सॉरी अगं मी तरी थांबायला पाहिजे हो हवं होतं इथे. आणि आता लगेच सीमा म्हणते बघितलंच आई चूक या दोघींची, बघ वर मला कशा बोलतायत बघितलं ना असं म्हणून लगेच आता आईंकडे बोलते आणि म्हणते आता सगळं दूध वाया गेलं. मग स्वीटीचं पण लक्ष तिकडे जातं आहे. लगेच आता काय करायचं हा प्रश्न पडलाय. तर आई लगेच काय म्हणतात बघा, बरं ठीक आहे, आता जे झालं ते झालं. स्वीटी एक काम कर, त्या मसाल्याच्या डब्याच्या मागे ना एक डबा आहे ना, त्याच्यात दुधाची पावडर आहे, आज सगळ्यांच्या चहात ना तू तीच घाल, काही म्हणजे एक एक दिवस एक हरकत नाही, काही चवीत फरक पडत नाही असं म्हणून त्यावर उपाय सांगतात. आणि आता बघा सीमाचं तोंड पडलं आहे. आता नंतर सीमा तिकडनं जात असते ऑफिसमध्ये जायला, तर तिकडे स आई हाक मारतात सीमाला आणि म्हणतात मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून. आता आई काय सांगतात बघा सीमाला, म्हणजे मगाशी दोष कुणाचा, कोणी चूक केली, कोणी कुचाळक्या केल्या हे काय मला माहिती नाही, पण आपल्या घरातलं दूध उतू गेलं ना. तर सीमा म्हणते लगेच, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला, मी कुचाळक्या करते असं म्हणून माझ्यामुळे दूध उतू गेलं? आई अहो तुम्ही तिथे नव्हतात. मग लगेच सीमाने असं म्हटल्यानंतर आई म्हणतात हो मी नव्हते पण तू होतीस ना तिथे. असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? तर आई म्हणतात नाही अजिबात नाही आरोप करत. आता हे बघ ना, घरात आपण चार बायका आहोत, एक कोणीतरी स्वयंपाकघरात असेल, बाकीच्यांचं नकळतपणे थोडंसं दुर्लक्ष होईलच ना तिकडे, सहजच होईल ते. कुणी कुचाळक्या केल्या, कुणाचा दोष कुण कशामुळे झालं याच्यावरती भांडत बसण्यापेक्षा ही चूक कुणा पुन्हा होणार नाही याची काळजी करावी, एवढंच माझं म्हणायचं आहे मला. आणि सीमा हे बघ, हे कोणाच्या एकट्या दुकट्याचं नुकसान नाही ना, हे अख्ख्या घराचं नुकसान आहे असं म्हणून सांगतात. आणि मग त्यांच्या बोलण्यावर लगेच सीमा लगेच म्हणते म्हणजे तेच ना, तुम्हाला हेच म्हणायचं आहे की मी, तर लगेच सीमा हे बघ मला जे म्हणायचं आहे ते मी तुला सांगितलं आहे, आता त्यातून तुला काय समजून घ्यायचं आहे हे समजून घेण्यात की तू हुशार आहेस हो की नाही असं म्हणून म्हणतात. आणि मग त्यांच्या आता सीमाला आता त्याच्यावर काय बोलू ते कळत नाही म्हणून ती अगदी हसल्याचं असं नाटक करते आणि तिकडनं निघून जाते. सीमा जाते तोपर्यंत तिथे मिताली येते आणि आई आई अगं बाबा कुठे आहेत? तर आई म्हणते की बाबा आत आहेत, पण तू का अशी धावत पळत आलीस? तर शब लगेच मितू इथे म्हणते की मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे असं आता मिताली म्हणते. आणि मग सगळेजण आता परत इथे हॉलमध्ये येत आहेत बरं का. आता काय सांगायचं असेल प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. समीर म्हणतोय अगं पण सकाळ सकाळ ऑफिस सोडून तू इथे काय करतेस? तर मिताली म्हणते तुला काय आहे? तर बाबा बाबा ऐका ना, आमची बिल्डिंग ना रिडेव्हलपमेंटला जाते. तर समीर म्हणतो म्हणजे आता या क्षणी तुमची बिल्डिंग पाडतायत? अगं काय निर्लज्ज बाई, स्वतःच्या नवऱ्याला परक्या बिल्डिंगमध्ये सोडून तू इथे आलीस. तर मिताली म्हणते अरे दादा थांब रे तू जरा. तोपर्यंत आई येत आहे तिथे आणि मग मिताली म्हणते की अगं आई आमची बिल्डिंग ना रिडेव्हलपमेंटला जाते आणि पुढच्या महिन्याभरात घर सोडा असं म्हणतोय बिल्डर. तर आई म्हणतात हो का बाई हो का? तर सी समीर म्हणतो कळतंय का तुला आई, आता काय मोठा फ्लॅट मिळणार आहे तिला असं म्हणून. आणि बाबांचं लक्षच नाही आहे. तर मिताली म्हणते मिळणार पण अगं दीड वर्षानंतर मिळणार. हो पण तुम्हाला आता भाड्याची जागा बघावी लागेल ना असं आई म्हणतात. तर मिताली म्हणते हो ना तेच तर, घरच बघायला जाते मी आता. तर लगेच एकटीच चाललीस मी तू, तर मग काय करणार, अनिकेत ऑफिसला गेलाय ना, माझा जॉब तसा फ्लेक्झिबल आहे म्हणून घरं बघून घेऊ, एखादा आवडला तर मग नेक्स्ट टाईम अनिकेतला घेऊन जाईन. तर लगेच समीर म्हणतो कशाला, असेही सगळे निर्णय तूच घेतेस आणि त्याच्या नि माथ्यावर चिकटवतेस ना. तर लगेच दादा गप रे असं म्हणून दो समीर चेष्टा करतोय. आणि मग आई बाबांकडे बघतात तर बाबा तिथेच असे झोपलेले आहेत खुर्चीवर डोकं ठेवून. मग आई बाबांना हाक मारतात आणि म्हणतात आहो आहो असं म्हणतात.
बाबा बिचारे कसे झोपलेत बघा. आणि मग आई विचारतात बाबांना, तुम्ही का जात नाही तिच्याबरोबर? आणि मग बाबा म्हणतात मी? मग त्याच्यानंतर हो तुमच्या ओळखीचे कसे ते कोण आहेत ना, एजंट आहेत ना, त्यांच्याकडे घेऊन जा मी तुला, ते दाखवतील घरं. तर लगेच बाबा असे उठून बसा म्हणतात नाही नको असं म्हणून आतमध्ये निघून जात असतात. तर समीर त्यांना थांबवतो आणि म्हणतो नको काय, अहो कसं आहे बाबा, हे बघा मितालीबरोबर जा तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का व्यवहार ज्ञान शू शून्य आहे या पोरगीला असं म्हणतो, वाटेल ते भाडं ठरवून येईल ती, नुकसान होईल तिचं, म्हणजे बघायला पाहिजे आपण, जा ना. आणि मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात की जागा बघताना ना दोनपेक्षा चार डोळे असलेले बरे असतात. आणि मग समीर लगेच म्हणतो म्हणजे काय, म्हणजे मितालीचे दोन डोळे, यांचे दोन डोळे प्लस चष्मा, सहा डोळे झाले असं म्हणून चेष्टा करतो. आणि मग सॉरी असं म्हणतो. आणि आई म्हणतात असं नाही रे, बरोबर कोणी असलं ना की सगळ्या गोष्टी बघता येतात, म्हणजे पाळण्याची जागा आहे का नाही, जागा कितव्या मजल्यावर आहे, हे सगळं बघता येतं, जा बरं तुम्ही असं म्हणून समीर सांगतो बरोबर आहे तुम्ही जायला पाहिजे. आणि मग आई पण म्हणतात मी तुला मदत होईल तुमची. आणि हे ऐकल्यानंतर बाबा लगेच इमोशनल होतात, मी तुला मदत होईल माझी, मी तू मी तू तुला माझी मदत होईल का? तर लगेच मितू पण उठून म्हणते हो हो बाबा होईल ऑफकोर्स असं म्हणून. मग खरंच होईल का असं बाबा विचारतात. आणि मग त्याच्यानंतर मी येतो मी येतो असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात हो जा. तर अशा रीतीनं बाबा मितालीबरोबर गेलेत, सांभाळून येत त्यांना असं म्हणून मितालीला आई सांगतात. आता बघूया घर मिळतंय का यांना, का नवीन नाटक काहीतरी होतंय किंवा काय घडतंय ते. समीर इकडे आईला धीर द्यायचा प्रयत्न करत असतो. तर प्रेक्षकांना स्वीटीना बाजारातून येत असते बघा, आणि ती एक येत असताना एक गाडी तिच्या आडवी येते. तर ती गाडी दुसऱ्या तिसऱ्या कुडीची कुणाची नसून सुदीपची आहे. सुदीप तिला विचारतोय कशी आहेस, तुला लागलं तर नाही ना? तर स्वीटी म्हणते नाही लागलं नाही, मी बरी आहे. तर सुदीप विचारतो तू कुठे चालली आहेस का, मी सोडतो तुला. तर स्वीटी म्हणते नाही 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 it's okay, मैं चली जाऊंगी असं म्हणून ती निघत असते. तोपर्यंत सुदीप म्हणतो अगं नवऱ्याला घाबरतेस की काय तू, काय बरं आहे का तो आता असं म्हणून. तर स्वीटी म्हणते बरं आहे. आणि मग जॉबचं काय झालं असं सुदीप विचारतो, तो लागला का जॉब? तर स्वीटी म्हणते नाही लागला नाही, लेकिन वो ट्राय कर रहा है असं म्हणून सांगतो. आणि मग सुदीप म्हणतो हम्म नहीं मैं मदद करना चाहता हूँ असं म्हणतो, पर तुम्हारे पति को मिलने के बाद उसे कहीं रिकमेंड करना मतलब खुद ही के पैर पर खुद ही कुड़ा कुल्हाड़ी मारने का मारने का जैसा है असं म्हणून. मग स्वीटी म्हणते मतलब? तर सुदीप म्हणतो रागावू नकोस, पण तुझ्या नवऱ्याला ना त्याचा ॲटिट्यूड आधी जरा नीट करायला सांग, कॉर्पोरेटमध्ये पण जॉब कधी येईल तो दिमाग तो ठंडा रखना पड़ेगा यार. तर स्वीटी म्हणते देखो सुदीप, तुम दोनों के बीच उस दिन क्या हुआ मैं नहीं जानती, लेकिन प्लीज़ उसके बात का बात का बुरा मत मानना, वो उस दिन नशे में था असं म्हणून सांगते, इसलिए वो. तर सुदीप म्हणतो अरे don't worry, I know he was drunk, don't worry असं म्हणून ती दोघं जण बोलत असतात. तर स्वीटी म्हणते उसकी तरफ से मैं तुम्हारी माफ़ी मांगती हूँ. तर सुदीप सांगतो कोई बात नहीं, मैं कहा ना it's okay, पर आप कैसा है वो असं म्हणून. तर लगेच स्वीटी म्हणते ठीक है वो पीना कम किया की नाही असं म्हणून सुदीप विचारतो. मग स्वीटी म्हणते नाही वो अब नाही पिता. तर सुदीप गुड म्हणतो आणि दोघं जण तिकडनं बोलतायत प्रेक्षकांनो. आणि या सीमाला ऑफिसला जायला सोडून दुसरी कामं नाही आहेत वाटतं, कारण या दोघांना तिकडे बोलताना बघू बघते कोण माहिती आहे का, तर सीमा झाडाच्या आडून बघते या दोघांना.
आणि नेहमीप्रमाणे आपलं काम करते ते म्हणजे फोटो काढायचं. आणि मग ती फोटो काढते असा दोघांना बोलताना बघून आणि काय विचार करते बघा, काय म्हणते स्वीटीबद्दल ते. अरे वा, बरी सापडलीस ग स्वीटी, खूप पंख फुटलेत ना तुला, आता ते कापते कसे बघ तुझे पंख बरोबर. आता म्हणते या सीमाशी टक्कर घेणं तुला वाटतं की सोपं नाही आहे. तर प्रेक्षकांनो बघूया आता पुढे काय होतंय ते. तर इकडे आईंना भेटायला सुमन आली. आई विचारतायत सुमनला, अगं तुझा हात कसा आहे आता? तर सुमन सांगते की आहे आता बरं आहे असं म्हणून, आता बरं वाटतंय म्हणून तर आले मी तुझ्याकडे. अगं परवा का नाही आलीस तू, देवळात इतका सुंदर कार्यक्रम झाला, सगळे तुझी आठवण काढत होते. तर आई म्हणतात जरा अडकले गं मी सध्या. तर सुमन म्हणते हे तुझं नेहमीचंच आहे, स्वतःसाठी पाच मिनटंसुद्धा वेळ काढू नकोस तू. तर आई म्हणतात झालं का तुझं नेहमीचं सुरू? तर सुमन म्हणते मी आपलं गोड गोड बोलायचं पण तू या कानाने ऐकायचं आणि या कानाने सोडून द्यायचं, काही उपयोग आहे का त्याचा? असं म्हणते. काय करणार मी, पण माझा जीव जळतो ना म्हणून बोलावं असं वाटतं, म्हणजे बोलल्या वाचून राहत नाही. तर आई म्हणतात बरं ठीक आहे, आत ये, सगळं ऐकून घे तुझं. तर आई सुमन म्हणते नाही आत नाही येत, बरं रिक्षा थांबवले मी बाहेर, बरं हे घे तुझे बघ, तुझं काम अगदी मी चोख बजावले मी. आणि मग आई म्हणतात thank you. मग सुमन म्हणते आपल्या भजनी मंडळाच्या बचत गटात तुझे जमलेले तेवीस हजार आठशे त्रेसष्ट रुपये आहेत, जरा मोजून घे. तर तू मोजलेस ना मग झालं असं आई म्हणतात. आणि मग सुमन म्हणते कशी गं तू शुभा? मग म्हणतात अगं बरं मी काय म्हणते, एवढं काय महत्त्वाचं काम होतं का, आता मध्येच का काढलेस पैसे? म्हणजे अजून काही दिवस काही दिवसांना काढले असतेस ना तर व्याज जरा जास्त मिळालं असतं म्हणून म्हणते मी. तर आई म्हणतात हो जरा गरज होती गं थोडी. तर सुमन विचारते का गं सगळं ठीक आहे ना? तर आई म्हणतात हो गं सगळं ठीक आहे, सगळं उत्तम आहे. मग मग काहीतरी विकत घ्यायचं आहे मला. मग सुमन विचारते काय विकत घ्यायचं आहे तुला? तर आई म्हणतात लगेच यांचं स्वप्न मला विकत घ्यायचं आहे असं म्हणून. आता बघा आईचा निश्चय कसा आहे तो. तर प्रेक्षकांनो इकडे नारडा मॅडमना कुणाशी तरी फोनवर बोलतायत आणि सांगतायत की मी इथलं काम संपायला अजून एक आठवडा तरी जाईल, त्यानंतर मी माझ्या मुलगी मुलगीकडे जाईन शिकागोला असं म्हणून सांगतायत पुढे. आणि येस म्हणजे definitely let me let you know असं म्हणून तोपर्यंत त्यांचा कॉर्डलेस वाजतोय ऑफिसमधला एक थोडा वेळ असं म्हणून तो कॉर्डलेस उचलतायत. आणि मग कॉर्डलेस उचलल्यानंतर इकडे हॅलो, हां हां कोण, बरं ठीक आहे, अच्छा बरं पाठवून द्या असं म्हणतात. आणि मग त्या दुसऱ्या फोनवर सांगतात की मी तुमच्याशी थोड्या वेळानं बोलते. तर प्रेक्षकांना कोण आलं आहे? अर्थातच तिथे आई पोचल्यात. आणि आता आई काय करतायत बघूया ऑफिसमध्ये जाऊन. दुर्गादेवी म्हणतात काय चाललंय तुमचं हे असं अचानक काही न सांगता तुम्ही सरळ ऑफिसमध्ये येता असं म्हणून म्हणतात. आणि मग म्हणतात कसं चालेल असं? तर लगेच म्हणतात इथं आमची रोजची कामं असतात, काहीतरी महत्त्वाची कामं असतात आणि आज बेटाजी ऑफिसमध्ये नाही आहेत. मग आई म्हणतात नाही नाही काही हरकत नाही मॅडम, माझ्याकडे तुमच्याकडेच काम आहे. तर दुर्गादेवी म्हणतात अच्छा. मग त्याच्यानंतर आई म्हणतात म्हणजे मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे, फार वेळ नाही घेणार तुमचा. मग दुर्गादेवी म्हणतात ना हां मग ठीक आहे, त्याचं काय आहे ना आज आमचे बेटाजी आज साईटवरती गेलेत आणि आमचे घमंडे बेटाजी, घमंडे बच्चा ते आज आले नाही आहेत असं म्हणून, त्यामुळे इथली सगळी कामं आज मला पाहिजे आहेत. मग आई म्हणतात हो मॅडम तुमचं खरं तर खूप कौतुक आहे, एवढी मोठी कंपनी तुम्ही एकटी सांभाळता म्हणजे काय खायचं काम नाही आहे. तर लगेच तुम्ही घरात राहणाऱ्या बायकांना सारखं खायचंच सुचतं का असं म्हणून विचारतात. लगेच दुर्गादेवी म्हणतात कमाल आहे तुम्हा बायकांची. तर आई आपल्या शब्दात उत्तर देतात, म्हणतात काय करणार मॅडम, अहो घरात आयुष्य गेलं आहे घरात रांधण्यात आणि लोकांना खाऊ घालण्यात, रोजच्या जीवनातल्या गोष्टीही बोलण्यात येणारच ना असं म्हणतात आई. मग दुर्गादेवी पण म्हणतात ख खरं आहे, मग बोला तुम्ही आमच्यासाठी काय आणलं आहे, अळूवडी आणले, पुरणपोळ्या आणल्या आहेत असं सगळं विचारतात. मग लगेच इकडे तुम्हाला आवडतात असं म्हणून आई विचारतात पुढच्या वेळी घेऊन येईन मी नक्की असं म्हणून. आणि मग प आज दुर्गादेवींच्या समोर की नाही आज तुमच्यासाठी मी हे आणले असं म्हणून रुमालाचं जे बांधलेलं पुडकं आहे ते ठेवतात. मग दुर्गादेवी विचारत असतात हे हे काय आहे असं म्हणून, आणि म्हणतात ओ सी तुम्ही रुमालात बांधलेले सुदाम्याचे पोहे आणलेत का? तर लगेच आई म्हणतात वा मॅडम तुम्ही काय छान आठवण काढून दिली, कृष्णासारख्या ऐश्वर्यसंपन्न राजाला त्याच्या गरीब मित्राने दिलेली प्रेमाची भेट असं म्हणून. मग लगेच दुर्गादेवी म्हणतात आ आ आ एक मिनिट, याचा अर्थ असा नाही की तुमचे आम्ही कर्ज माफ करू असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात नाही नाही मॅडम तशी अपेक्षाच नाही आहे आमची, एकतर तुम्ही माझी मैत्रीण नाही आहात असं म्हणतात बरं का, आणि जागा दाखवून देतात म्हणतात, आणि दुसरं म्हणजे ही प्रेमाची भेट नाही आहे, मी तुम्हाला जे देणार आहे ना, देणं लागते ना, त्यातला हा पहिला हप्ता की तेव्हा त्यातले हे थोडे पैसे असं म्हणून ते रुमालाचं पुडकं उघडतात आणि म्हणतात त्यातली ही थोडी रक्कम आहे असं म्हणून सांगतात. आणि दुर्गादेवी असं चाटून बघतायत बरं का त्या रुमालाकडे, कारण आईनी जवळजवळ सगळी चिल्लर बिल्लर सगळी साठवलेली आहे, जे काही साठवलेली रक्कम आहे ती सगळी त्यांच्या पुढ्यात इथे रिकामी केलेली आहे. आणि दुर्गादेवी असं शॉक घेऊन बघतायत तिच्याकडे, त्यांच्याकडे, आईंकडे. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात दुर्गादेवी वेगळंच रूप धारण करतात आणि म्हणतात ही सगळी चिल्लर आम्ही इथं गोळा करायला बसलोत का हो, आणि आता आम्हाला असं वाटतंय नाही, आमची खात्रीच आहे की तुमची बोरथळचं घर आणि मुंबईचं घर हे आमचंच आहे म्हणून, दोन्ही घरं आमचीच असं म्हणून म्हणतायत. तर प्रेक्षकांनो इकडे मिताली आणि आईचं काहीतरी बोलणं चाललंय, वेड्यासारखी बडबड केलीस की पाठीत धपाटा घालेन तुझ्या. आणि तोपर्यंत बाबा ओरडून एकदा म्हणतात भांडू नका भांडू नका थांबा, आणि म्हणतात हे घरसुद्धा मितालीचंच आहे असं म्हणून सांगतात आणि मिताली ते राहू शकते असं म्हणून. आणि समीर आता आईला विचारतोय की त्या मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार, सीमाला कोण असं विचारतोय समीर, आणि आई त्याच्याकडे बघत राहिलेत. प्रेक्षकांनो काय होईल पुढे मिताली आणि अनिकेत दोघंही जण या घरात राहायला आल्यानंतर आणि सीमा कशी वागेल ह्या सगळ्या बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.